हा मित्रांनो,
नाही ना हाकरांनो मित्रांनो, हरिनाम जोडा भौतिकाल कृष्ण राधा आणि कृष्ण काही कार्य पार पृथ्वीला समाप्त होत नाही.
सर्वनांद सोडा या ठिकाणी उतराल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय हे धन्य कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने निंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरडे उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाचोरीच्या मुंबईला जायला होतो, पाचोरीस माते धरून तुरी घरची बाई म्हणी वहिनी तिला भेटायला चालतं भाऊ.
हो भाऊ शांताराम बाबा, तुम्ही काय म्हणणार माझं नाव काढून तुम्ही
बापरे, बाई नाव काढता गाणं म्हणत आहे ना.
मरी झालं बाबा, तुम्ही काय लागणार ना येडा भाऊ, तो पण घर नाव काढता येडा मन घरी बाई मरी गेला मन घरी बाई
कोणी घरची बाई? तुरी घरची बाई मरी की पट्टी.
नाही ना, अर्धी अर्धी टाकली बोकड्यासारखी कर बापू, तुम्ही कोणतं चक्कीने पिपी खाता काय मग?
तसं नाही हो, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील माझी रडव साथे
असा कसा स्वभाव आपला वैजनाथना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कशाला बाबू?
खावा देवा देवा खावा
काय खावा का कांजावा खावा त्यांना एवढा हुंडू करे तुम्ही एक शब्द बोलला कसं करता मरी की दादा दुसरी बाई केले हो बरेच करता
मरी बाई मरी की आते का बरं माया वैजनाथना पोरीस करता
शाबास करता करता नाही बाल संतू देना करता
पोरळत पाळत दया बरं बेटा पुढे चौकात भेटा या.
भेटा बाबाच्या तिथं भेटा भेटा.
वैजनाथ आणि वैजनाथ आणि वैजनाथ आणि वैजनाथ आणि वैजनाथतून आलेली परिसरातून आलेली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी गवळण. नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं, ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरबा शिकावा बाहेर
काय झालं बाई?
बाई गरमात पटस गरमात पटस बाहेर काय वस्तू माहिती नाही बाकी बाकी नाही शिकत तर मी बाई ना बायको पाहणार ना पित्तळ बसाडू तुम्ही मी पाहिले
काय झालं बाई? काय बायको कोणी पाहिले? पित्ते कोणी बसतात?
तो बायको नाही शकत का मी तुला का बरं बालाव
काय काय बा?
राम राम बाप्पा.
राम राम दादा,
आता हो काय मला भाऊ.
राम राम पण बाय हा
बाई कोण आहे?
आमनी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुमनी बायको आहे?
बायको आहे.
या बाईले तुम्ही वयखस हो? वयखस नाही या बाईले.
कस काय?
आई बाई पहिले लुगडं नेशे ना?
पहिले लुगडं.
असं नाही रे, तुला काय राग राय ना. पहिले आई बाई का बा? वहिनी.
याला सांगू लागलो रे.
पद्धत आहे त्यांनाकडे.
हा, पद्धत आहे आमनाकडे.
त्यान मायले बी तसंच म्हणस.
पद्धत मागे. वहिनी, आम्ही एकच सायमा राहू.
शाळामा.
हा.
हा.
वहिनी खाले, मी वर राहू वहिनी.
ओय! अरे वरे म्हणजे?
पुन्हा तुम्ही ना.
आणि मग?
वहिनी पहिली मात, मी दुसरी मात, वहिनी दुसरी मात, मी तिसरी मात, वहिनी तिसरी मात, मी चौथी मात. वहिनी गंज प्रयत्न करा वर निघाना, पण या बादर निघूच दिलं नाही.
आया कस काय वरे निघू देशी? तुना वरे मी होतो ना.
हा.
हा. आम्ही एकच सायमा होतो.
हा.
का वा वहिनी?
बोल रे साल्या.
एक दिन वहिनी पोंगा खाई राही ती.
हा.
मी म्हणतो, मला बी द्या ना. मला म्हणे, जाय म्हणे बाड्या.
अरे बापरे.
बोलू बोलू. वहिनी मला बाड्या बोलली, मला रागवला, उचला दगड जो फेकी मारा ना, एक मग वहिनीने पाठी फोड टाकी. का वा वहिनी?
अशा किलच्या किलच्या कट टाकेल तू.
अहो, किलचा किलचा नाही हो. असा उभा करा झालो होता ना.
अहो, ध्यान ठेवाले होता ना.
असा उभा करा झालो होता.
भाऊजीनी तुला पाठी फोडी. मी तुझी पै पै तू भाऊजी हातमा पेन होता. हिसकाई दिला. असा कडक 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 मोडी टाका.
आणि तुना पेनाचा कड्या कड्या कड्या. बेकारी वहिनी, तुना पेनाचा कड्या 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 मोडी टाका.
काय रे?
भाऊजीना हातमधला पेन हिसकावून कड्या कड्या मोडी टाका.
तुम्ही काय वाटलं, तो काय कापडी पेन होता?
हा.
मन बापने लंडनतून आणला होता. रबरी पेन होता. वहिनी म्हणे, पाय पाय, काढा पेन, अरे काढा, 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 काढा. तो सोडताच ताट होई गया. वहिनी का जाऊ काय करे, गंजा सात या या करे, तो सोडताच ताट होई जाय.
नुकसान तर वहिनी अशी म्हणा.
नुकसान जास्त नाही वहिनी हो, दोन तीन थेंब शाई पडी गई.
चला, शाईवाले शाई.
मायना नालायक तुम्ही. हो, बाकी शकत काय?
काय झालं?
मी.